Mumbai Gavdevi परिसरातील torresच्या सील केलेल्या शोरूममध्ये चोरीचा प्रयत्न झाल्याचा प्रकार घडला आहे. torres प्रकरणात तपास करणाऱ्या आर्थिक गुन्हे शाखेने गावदेवीमधील संबंधित शोरूम सात मार्च दोन हजार पंचवीसला सील केलं होतं. चोरीचा प्रयत्न केल्याप्रकरणी गावदेवी पोलिसांनी अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या शोरूमच्या शेजारचे दुकानही अनोळखी चोरट्याने फोडले आहे. या प्रकरणी पोलीस सीसीटीव्हीच्या मदतीने तपास करत आहे. आर्थिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्रीधर शंकरराव भोईट यांनी तक्रार केली आहे. तक्रारीनुसार त्यांची पथकं पोलीस निरीक्षक रमेश यादव यांच्यासोबत शुक्रवारी सकाळी दहा वाजता सील केलेल्या शोरूमजवळ गेले. येथे पोहोचल्यावर शोरूमला लावलेले सील तोडून लोखंडी शटर उघडलेले दिसले. भोईटे यांनी त्वरित आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली. या शोरूमच्या शेजारी असलेल्या दुचाकीचे शटरचे टाळेही फोडण्यात आले आहे. त्यामुळे या प्रकरणी सराईत आरोपींचा सहभाग असल्याचा पोलिसांना संशय आहे.